देशाच्या सुरक्षिततेसाठी अंतर्गत कलह टाळा, संघटन आणि एकोपा यांची कसोटी, निवृत्त लष्करी अधिकारी कर्नल सुरेश पाटील यांचे वक्तव्य. देशवासियांचे लक्ष वेधून घेतलेल्या जम्मू काश्मीरमधील पहलगामीतील नुकत्याच झालेल्या दहशतवादी हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते व माजी लष्करी अधिकारी कर्नल सुरेश पाटील यांनी आज पत्रकार परिषद घेतली. यावेळी बोलताना कर्नल सुरेश पाटील म्हणाले, देशाची सुरक्षा, सीमा भागातील वाढती असुरक्षितता, पर्यटनावर होणारा त्याचा परिणाम व त्यामुळे होणारे सार्वत्रिक नुकसान हा चिंतेचा विषय आहे. यासाठी सामाजिक एकोपा व सलोखा राखण्यासाठी तरुण पिढीने जाणीवपूर्वक प्रयत्न करायला हवे. वारंवार होणारे हल्ले, देशाची सर्वच पातळीवर होणारी हानी, त्याचे होणारे परिणाम दूरगामी आहेत. धन्यवाद. Pune24 News, Jayashree Dhimale. नमस्ते, मी Pune24 न्यूजची जयश्री ढिमळे बोलतीये. आज आपण एक रिटायर्ड कर्नल सर आहेत, त्यांच्याशी थोडीशी बातचीत करणार आहोत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आज त्यांची प्रेस कॉन्फरन्स आहे, तर ती प्रेस कॉन्फरन्स कशा संदर्भात आहे ते आपण त्यांच्याकडूनच जाणून घेणार आहोत.
हां, नमस्कार प्रेक्षकांनो, मी निवृत्त सेनानी कर्नल सुरेश पाटील. वेल, माझ्याबद्दल थोडीशी माहिती सांगणं गरजेचं आहे. आपण म्हटल्याप्रमाणे मी 68 साली सैन्यात भरती झालो आणि 71 साली मी यंग कॅप्टन होतो. आणि 71च्या युद्धामध्ये माझ्या बटालियनचे, मी इन्फंट्री रेजिमेंटचा आहे, पायदल सेनेचा आहे, ग्रेनेडियर रेजिमेंटचा. तर एका रात्रीमध्ये माझ्या बटालियनचे 47 जवान आणि 6 अधिकारी मारले गेले होते आणि मलासुद्धा खूप मोठ्या प्रमाणात लागलं होतं. आपण बघतो आजकाल एखादं शव आलं तर त्याला तिरंगामध्ये लपेटलं जातं, त्याला सगळे सल्यूट वगैरे करतात. पण त्यावेळेला आम्ही अक्षरशः त्यांना नाल्यात टाकून 200-200 लिटर डिझेल टाकून जाळलं. आणि हे मी माझ्या डोळ्याने पाहिले. आणि या नवीन पिढीला कदाचित हे माहिती नाही की प्राणाची आहुती या देशासाठी किती लोक कशी देतात आणि त्याच्याबद्दल आम्हाला काहीच माहिती नसतं. एनिवे, तर सांगायचा उद्देश नाही, माझ्या डोळ्यात पाणी येते कारण मी ते पाहिलेले आणि मलासुद्धा मोठ्या प्रमाणात लागलेलं होतं. आणि मी जेव्हा महिना दीड महिना हॉस्पिटलमध्ये होतो तेव्हा माझ्या कमांडिंग ऑफिसरने मला सांगितलं, "Suresh, you very lucky, this is bonus life, you have to do good with the humanity." सत्य सनातन वैदिक संस्कृतीमध्ये जे शिकवलं जातं की पतंग, पशु, पक्षी, मानव मात्र सबकी सेवा आहे. म्हणजे तिथे सरसे तंदुरावाली बात नाही आहे. म्हणजे जर इथून मुली आली तुमच्या पायाखाली तर तुम्ही तिला साखर टाकाल, पण आमची ती सहिष्णुता, आमच्या रक्तामध्ये तेच आहे, आमची ती संस्कृतीच तीच आहे. सनातनचा अर्थच तो आहे. सनातन म्हणजे लाखो वर्षापासून चालत आलं आणि लाखो वर्ष पुढे जाणार आहे. त्याचं काही एक पुस्तक नाही आहे किंवा एक संस्थापक नाही आहे. आमचं ही संस्कृती फार सुंदर संस्कृती आहे आमची. एनिवे, तर हे जे हा जो अटॅक झाला, पहलगाम अटॅक झाला, तर तिथं मी 8 दिवस अगोदर होतो.
पहलगाम अटॅक.
म्हणजे ज्या दिवशी अटॅक झाला त्याच दिवशी मी पुण्याला निघालो आणि मला त्याच्याबद्दल माहिती नाही पडलं, संध्याकाळी जाऊन मला माहिती झालं. तर मी तिथं का गेलो होतो, तर मी 93मध्ये रिटायर झालो, तर त्यावेळेला माझे जे यंग ऑफिसर होते ते आता कमांडिंग ऑफिसर झालेले आहेत आणि मी त्यांना भेटायला गेलो आणि माझ्या रेजिमेंटच्या जवानांना मी भेटायला गेलो. तर तिथं मी असं पाहिलं की 500-500 गजवरती, म्हणजे 500-500 यार्डावरती आमचे सैनिक उभे केलेले होते बंदूक घेऊन. म्हणजे आता ऊन, पाऊस, परत बर्फ पण पडतो, असे 18-18 तास आमचे जवान उभे असतात तिथे आणि बंदूक घेऊन उभे असतात. तर मी आमच्या ऑफिसर्सना जेवताना म्हटलं, अरे आपण एक एक इंच पे भी अभी खडा करो तभी भी ये हरामजादे अटॅक कर सकते. आणि विश्वास नाही करणार, आणि त्याच 2 दिवसानंतर तो अटॅक झाला.
याआधी पण अशी गोष्ट झालेली आहे का?
भरपूर झालेले आहेत ना. आणि हा जो अटॅक जो झाला तो काही पाकिस्तानी म्हणून नाही झालेला, हा त्यांच्या इस्लामायझेशनचाच पार्ट आहे. कारण त्यांच्या कुराणमध्ये, आता हे लोकांना बऱ्याचशांना माहिती नाही, कुराणमध्येच लिहिलेलं आहे की भारतावरती गजवा करायचा आहे.
अच्छा,
गजवा ए हिंद, म्हणजे गजवा म्हणजे युद्ध आणि हिंद म्हणजे भारतावरती त्यांना युद्ध फडकवायचं आहे आणि म्हणून हे सगळं चाललेलं आहे. हे काही पाकिस्तान आर्मीवाल्यांनी म्हणून नाही, नाहीतरी त्यांचा जो चीफ जो आहे तोच पक्का मौलवीच आहे.
खरंच पाकिस्तानकडे एवढी हिंमत आहे का आणि एवढा शस्त्रसाठा वगैरे आहे का की ते आपल्यावर एवढा गजवा करू शकतात?
नाही, हा गजवा त्यांचे सगळेजणच मुसलमान सगळेच गजवा करतायत ना.
हां,
जो पण कसं आहे माहिती आहे का, आता बघा मदरशामध्ये काय शिकवलं जातं. आता बघा भारतामध्ये 10 ते 12 कोटी मदरशामध्ये लहान मुलं शिकतायत, 2 वर्षाची, 4 वर्षाची, 8 वर्षाची. हां, छोटे भाई का पजामा बडे भाई का कुर्ता घालून ते शिकवतात.
बरोबर.
तर काय शिकवलं जातं तिथं फक्त आणि तिथं फक्त त्यांना त्यांच्या इस्लामच्या बद्दल माहिती दिली जाते आणि जिहादी कसं व्हायचं असं माहिती जाते. त्यांना इंजिनिअरिंग किंवा सायन्सचं एज्युकेशन दिलं जात नाही. म्हणजे ही फॅक्टरी कायम चालूच आहे. म्हणजे नुसतं पाकिस्तानचे किती 20 कोटी असतील तसे नाही, अरे सगळीकडे ते जगभर त्यांना हा इस्लाम फडकवायचा आहे. गेल्या 1400 वर्षामध्ये 57 देशात त्यांनी तलवार के जोर पे सलवार पिनाई आहे ना लोगों को, आणि तेच आपल्यावरती करायचं आहे. मला सांगा, 89 साली आमचे सगळे J&Kचे सगळे सोकॉल्ड हिंदू सगळ्यांना तिथलं मारलं, त्यांना हाकलून दिलं, 7-8 लाख लोक सगळे इकडे आले.
मग आता तुमचं काय म्हणणं आहे प्रेस कॉन्फरन्समध्ये, तुम्हाला नक्की काय म्हणायचं?
मला हेच म्हणायचं आहे की चलो, पाकिस्तान हा म्हणजे आपला शत्रू म्हणून त्याच्याकडे बघणं ठीक आहे, पण आपल्यासाठी तो गजवा जो आहे त्याच्यावरती मात करणं गरजेचं आहे. तर त्याच्यासाठी म्हणून आपण आपल्याला एज्युकेट करणं गरजेचं आहे. आपल्याला माहिती व्हायला पाहिजे की गजवा हिंद काय आहे ते, ते फार महत्त्वाचं आहे.
हेच तुम्हाला आत्ताच्या कॉन्फरन्समध्ये ॲक्च्युअल मॉक ड्रिल म्हणजे काय आणि
हो, मॉक ड्रिल कशासाठी असतं माहिती आहे का? एअरफोर्समध्ये कसं असतं, मॉक ड्रिल याच्यासाठी असतं की जर आपण पाकिस्तानवर अटॅक केला तर ते काउंटर अटॅक करतील आणि काउंटर अटॅकमध्ये त्यांची विमानं येऊन तुमच्या इथे बॉम्बिंग करतील वगैरे, त्याच्यासाठी ते मॉक ड्रिल असते. पण हालाकी त्यांच्यात तेवढी कॅपॅसिटी नाही आहे, तो देश अगदी मोडकळीस आलेला आहे. ते मॉक ड्रिल फक्त एक डिसिप्लिन म्हणून, एक ज्याला म्हणतो ना आपण की एक शिस्त लागावी म्हणून हा विषय कदाचित घेतला असेल. त्याच्यामुळं सगळं भारतीय सगळे असे एकत्र येतील अशी मला तर वाटतंय, कारण आपल्याला घाबरण्यासारखं काही कारण नाही.
सर्व भारतीयांनी एकत्र यावं हे सरांचं म्हणणं आहे आणि एकत्र येतीलच या निमित्ताने. आणि खरंच पाकिस्तानकडे एवढी शस्त्र नाही आहेत शस्त्रास्त्र की ते भारतावर एकदम अटॅक करू शकतील. तरी पण भारतीयांनी एकत्र येऊन न भीता सगळ्यांनी एकजुटीने राहावं, हीच Pune24 न्यूजची.
ओके.